नमस्कार, स्वागत आहे तुमचं Shambhavi World या चॅनलमध्ये. आज आहे विजयादशमी. तुम्हा सगळ्यांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. दसऱ्यानिमित्त मी आज बनवली आहे सीताफळ बासुंदी. त्याची रेसिपी मी आज तुमच्याबरोबर शेअर करत आहे, तर तुम्ही व्हिडिओ हा पूर्ण बघा. बघा, साधं 1 लिटर मी दूध घेतलेलं आहे, नॉर्मल आहे. मी गोकुळचं सात्विक दूध वापरलेलं आहे इथे. आता आपण गॅस चालू करून घेऊया. मंद आचेवर आपल्याला दूध तापवून घ्यायचं आहे. इथे स्वच्छ मी एक कढई घेतलेली आहे. दूध छान उकळून देऊया. दूध एका साईडला उकळते तोपर्यंत आपण जरा केशर भाजून घेऊया. तर एक तवा ठेवला आहे मी आणि असं टिशूमध्ये केसर घ्यायचं आहे एक चिमूट आणि टिशूची बघा टिशू पेपरची आता घडी करून घेत आहे आणि तवाही स्लो फ्लेमवरच आपल्याला गरम करून घ्यायचा आहे मंद आचेवर. बघा, टिशूमध्ये केसर आहे आणि अशी मी घडी केली आणि हळूहळू करून ते केशर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. यामुळे ना केशराचा रंग खूप सुंदर येतो. हाताला आपल्या जरा जाणवेल गरम झालं आहे. हे बघा, इथे केशर आहे पाठीमागे, किंवा आपण गॅस बंद करून घ्यायचं आहे. एकच मिनटं असं गोल गोल फिरवत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बघा, छान झालेलं आहे आपलं. आता तवा साईडला करते मी. दूधही छान आपलं गरम होतं आहे. आपण आता चमच्याच्या साहाय्याने हलवून घेऊया. सतत आपल्याला ढवळत राहायचं आहे मध्ये मध्ये आणि दूध छान आटवून घ्यायचं आहे आपल्याला. 1 लिटर दुधाचं आपल्याला अर्धा लिटर दूध करायचं आहे. जर दूध हे म्हशीचं असतं तर मुळातच ते जाड असतं दूध, त्यामुळे मग थोडंसंच आटवावं लागतं. हे दूध गाईचं आहे त्यामुळे जरा जास्त करावं लागेल, आटवावं लागेल. आता बघा, हे भाजलेलं आपलं केसर झालेलं आहे. त्या दुधामधूनच आपण थोडंसं दूध बाहेर काढून घेतलं आहे वाटीमध्ये एका. आता हे बघा, मी केसर चुरून घेते थोडं. हे बघा, अशी थोडं चुरून मी त्याची पावडर करून त्या केसरमध्ये घातली आहे. बघा, लगेच रंग दिसतोय बघा आपल्याला. बघा किती छान रंग आला. असं केसर भाजून तुम्ही केलं ना तर रंग खूप छान येतो केसराचा. आता थोडं 2-3 गांड्या मी केशराच्या ह्या दुधात पण घालून घेते. दूध छान उकळून झालंय. आता आपल्याला ते आटवून घ्यायचं आहे. आच मंदच आहे.
असा चमचा ठेवला ना की दूध खाली लागत नाही आणि 5-5 मिनिटांनी असं थोडं थोडं ढवळायचं आहे, मध्ये ढवळत राहायचं आहे. आता माझं हे साधं दूध होतं म्हणून मी आता इथे दूध पावडर घेतली आहे 2 चमचे. ती आपल्याला ह्या दुधातलंच थोडंसं दूध घेऊन थोडी मिक्स करून घ्यायची आहे. बघा आपलं आता थोडंसं दूध आटलं आहे. दुधाला थोडा घट्टपणा येण्यासाठी इथे मी दूध पावडर वापरलेली आहे. जर हे दूध म्हशीचं असतं ना तर याची काही गरज नसती, पण हे दूध गाईचं आहे. गाईचं दूध मुळातच पातळ असतं. बघा वाटीमधल्या दुधामध्ये दूध पावडर मी छान मिक्स करून घेतली, गुठळ्या मोडून घेतले. आता हे आपण त्यात मिक्स करून घ्यायचं आहे. आता छान एकजीव करून ढवळून घ्यायचं आहे पूर्ण. दूध पूर्ण आटायला मला 35 मिनटं लागली आहेत. बासुंदी कधीही आपल्याला ज्या दिवशी खायची असेल त्याच्या आदल्या रात्री बनवा, तर बासुंदीची टेस्ट फार छान येते. आता आपण इथे 5 चमचे मी साखर घालून घेतली आहे. हा पोहे खाण्याचा चमचा असतो ना, त्याने मी साखर घेतलेली आहे. 5 चमचे साखर घालून घेतली आहे. ती छान मिक्स करून घ्यायची आहे आता आणि थोडं दूध आटवून घेऊया, कारण साखरेचं पण थोडं पाणी होईल. तुमच्या चवीनुसार तुम्ही साखर घेऊ शकता, कमी जास्त. तोपर्यंत आता ही बघा 2 सीताफळं मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. त्याचा आपल्याला गर काढून घ्यायचा आहे. छान पिकलेली घ्यायची आहेत.
छान पिकलेली आहे. आता याचा गर चमच्याच्या साह्याने आपलं जे मॅन्युअल व्हेजिटेबल कटर असतं ते फिरवून घ्यायचं 1-2 वेळा आणि त्याच्या बिया सहज वेगळ्या होतात. आता बघा दूध आपलं आटलंय छान. आता ते थोडं थंड करून घेऊया आपण. थोडं जाडसर पण झालेलं आहे दूध. गॅस केला आहे मी बंद. बघा केवढं होतं, आपण त्याचं पूर्ण अर्ध केलं, 1 लिटरचं अर्धा लिटर एवढं दूध करून घेतलं आहे. बघा आता सीताफळाचा गर पण मी काढून घेतलेला आहे. आता मी हा हातानेच काढला कारण माझ्याकडे मॅन्युअल कटर नव्हतं. आता हे बघा पूर्ण थंड झालं आहे अर्ध्या तासानंतर. जे आपण आटवलेलं दूध होतं ते आता एका भांड्यात काढून घेते. जर तुम्हाला साखर टाकायची नसेल तर हे जेव्हा आपलं दूध थंड होतं तेव्हा तुम्ही गुळाची पावडरसुद्धा घालू शकता. आता आपल्याला थंड झालेला सीताफळाचा गर त्या दुधामध्ये मिक्स करायचा आहे. जे आटवलेलं दूध आहे तेही थंड आहे, म्हणजे नॉर्मल टेम्परेचरवर आहे, रूम टेम्परेचरवर. 2 सीताफळाचा 1 वाटी एवढा गर झालेला आहे. तो मी ह्यात मिक्स करून घेते. वेलची पावडर टाकते, घालून घेते. आता छान मिक्स करून घेते. आता छान आता मिक्स झालेलं आहे साधं दूध, आपलं आटवलेलं दूध आणि सीताफळाचा गर, वेलची पावडर. बासुंदी आपली तयार झाली आहे. सजावटीसाठी मी थोडे बदामाचे काप आणि पिस्त्याचे काप घालून घेते, सुंदर दिसेल.
थोडे पिस्त्याचे काप घातले सजावटीसाठी. आणि हे बघा, हे केशर मिश्रित दूध आता घालून घ्यायचं आपल्याला. बघा किती सुंदर रंग आलाय केशराचा. केसर तुम्ही असं वापरून बघा, त्याचा स्वाद सुगंध खूप छान येतो पदार्थाला. आपली सीताफळ बासुंदी तयार झाली आहे. ही फ्रीजमध्ये ठेवून छान थंड अशी सर्व करा. थंड झाल्यावर थोडी दाट होते. हे बघा, छान आपली सीताफळ बासुंदी तयार झाली आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? नक्की आवडली असेल तर ह्या रेसिपीला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.